दोन शिवसेना दोन वर्धापन दिन. शिवसेना अठ्ठावन्न वर्षांची झाली, पण या अठ्ठावन्न वर्षात अनेक गोष्टी बदलल्या. बाळासाहेबांच्या शिवसेनेचे दोन शकले झाली. एक शिवसेना उद्धव ठाकरेंकडे राहिली तर दुसरी एकनाथ शिंदेंकडे. शिवसेनेतल्या फुटीनंतर होणारा हा दुसरा वर्धापन दिन आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली संघटना म्हणजे शिवसेना. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या संघटनेची स्थापना केली. तो दिवस होता एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट. या संघटनेला आता अठ्ठावन्न वर्ष झालीत. या अठ्ठावन्न वर्षात अनेक गोष्टी बदलल्या. बाळासाहेबांच्या शिवसेनेची दोन शकले झाली. एक शिवसेना उद्धव ठाकरेंकडे राहिली तर दुसरी एकनाथ शिंदेंकडे. शिवसेनेच्या फुटीनंतर होणारा हा दुसरा वर्धापन दिन आहे. यामुळे पक्ष एक पण वर्धापन दिन वेगवेगळे होण्याची ही दुसरी वेळ आहे. या अठ्ठावन्न वर्षात पुलाखालून बरेच पाणी गेले. शिवसेना विभागली गेली. दोन गट पडले, पण त्यातून साध्य काय झाले याचा विचार मराठी माणूस करत असेल. ज्याच्या न्याय हक्कासाठी ही संघटना स्थापन झाली होती ची जय्यत तयारी केली असून हा कार्यक्रम षण्मुखानंद सभागृहात पार पडणार आहे. यावेळी ठाकरे जोरदार शक्तिप्रदर्शन करण्याच्या तयारीत आहेत. शिवाय ते विधानसभेचे रणशिंगही वर्धापन दिनात फुंकतील. दोन शिवसेना दोन वर्धापन दिन. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली संघटना म्हणजे शिवसेना. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या संघटनेची स्थापना केली. तो दिवस. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली संघटना म्हणजे शिवसेना. ठाकरेंचा वर्धापन दिन जोरात. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी संघटना ही आपल्याच बाजूने असल्याचे पुन्हा एकदा दाखवून दिले आहे. निवडणूक आयोगाने मूळ पक्ष आणि चिन्ह हे शिंदेंना दिले असे असले तरी ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह जरी सोबत नसले तरी संघटन हे आपल्याबरोबर असल्याचे उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिले आहे. लोकसभेच्या नऊ जागा ठाकरे यांनी जिंकल्या तर एक जागा थोड्या फरकाने हरली. शिवाय ठाकरेंच्या ताकदीचा फायदा काँग्रेस आणि शरद पवारांनाही झाला. त्यामुळे ठाकरे गट उत्साहात आहे. त्यामुळे हा वर्धापन दिन ते जोरात करत आहेत. त्याची जय्यत तयारी केली असून हा कार्यक्रम षण्मुखानंद सभागृहात पार पडणार आहे. यावेळी ठाकरे जोरदार शक्तिप्रदर्शन करण्याच्या तयारीत आहेत. शिवाय ते विधानसभेचे रणशिंगही वर्धापन दिनात फुंकतील. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात शक ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात शिंदेंचे शक्तिप्रदर्शन. वर्धापन दिनाच्या निमित्ताने एकनाथ शिंदे शक्तिप्रदर्शन करणार आहेत. विशेष म्हणजे आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ असलेल्या वरळीत ते वर्धापन दिन साजरा करत आहेत. यावेळी त्यांनी जोरदार शक्तिप्रदर्शन करण्याची तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदेंना अपेक्षित यश मिळवता आले नाही. पंधरा जागा लढवून केवळ सात जागा त्यांना जिंकता आल्या. पण भाजप आणि राष्ट्रवादीपेक्षा आमचा स्ट्राईक रेट जास्त हीच काय ती शिंदेंची जमेची बाजू, त्यातूनच युतीत आम्हीच मोठे भाऊ अशीही चर्चा सुरू झाली. हा मुद्दा धरून शिंदे कार्यकर्त्यांना काय संबोधित करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले असेल. दरम्यान नव्याने निवडून आलेल्या सात खासदारांचा सत्कार यावेळी आयोजित करण्यात आला आहे. शिंदे हे वर्धापन दिनाच्या निमित्ताने विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकतील. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.